कृष्णा हरी प्रधान म्हणे लागला उशीर, शिष्य वर्ग म्हणते धराधीर, संपादिला अन्न प्रकाराता सत्वर चलावे.
प्रधान वर्ग म्हणतोय उशीर झाला. शिष्यांनी सांगितलं दोनच मिनिट धीर धरा, सगळं झालंय, आल्याबरोबर पंक्ती धरून बसा.
प्रधाने जाणविले रायासे, ऋषीने पाठविले बोलावयासे, राये सिद्ध करोणी सर्वासे, आला कटकेसे भोजना.
राजा त्या ठिकाणी निरोप मिळाल्याबरोबर सर्वांना घेऊन भोजनासाठी आलेला आहे.
आले देखोनी रायासी ऋषी सामोरा येवोनी प्रीतिशी रायासी पूजिले उपचारेसे, मधुपर्काशी सिद्ध केला. आ
राजा येतोय म्हटल्याबरोबर ऋषी समोर आले. हा स्वधर्माचा शिष्टाचार आहे. राजा विभूतीनो भगवान. लक्षात घ्या, वर्णव्यवस्थेचा विचार करता ब्राह्मण श्रेष्ठ आहे, परंतु घरी आलेला अतिथी हा भगवंताचं स्वरूप आहे आणि त्यातले त्यात भगवंताची विभूती राजा आहे. ऋषींनी यथाउपचार त्या ठिकाणी पूजा केलेली आहे.
पाहती राजाने प्रधान, तव दिव्य मंदिरे शोभायमान सुवर्ण ताटे दिव्यान्न समसमान सर्वांसे.
तोपर्यंत राजा ऋषीच्या आश्रमात पाहतोय सगळीकडे झगमगाट आहे महाराज. एखाद्या मोठ्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर जेवणाची व्यवस्था, अहो कसले हॉटेल, इथं कामधेनू आहे आणि त्या कामधेनून त्या ठिकाणी बनवलेलं सर्व वातावरण आणि त्यामध्ये दिव्य अन्नाची ताट आहे. राजा आश्चर्यचकित होतोय असं सांगताय.
ऋषीने बैसविली पंक्ती राजा ती विस्मित चित्ती, धन्य ऋषींचे संपत अगाध स्थिती सामर्थ्य.
वा, अगाध स्थिती सामर्थ्य. राजाला आश्चर्य वाटतंय, कारण आम्ही राजा जरी असलो, होय, सर्वांसाठी समान उपचार नाही. पंतप्रधान जरी असेल तर त्यांच्या सर्व नोकरदारांना समान पगार आहे का? नाही महाराज. समान त्या ठिकाणी पाहुणोपचार आहे का? नाही. प्रत्येकात भेद आहे, परंतु समानता फक्त भगवंत आणि त्यांच्या भक्तांमध्ये आहे. आणि हे भक्तीचं ऐश्वर आहे. राजाचं सर्व सैन्य, राजा सहित राजाचा झाडू सेवक जरी असेल ताट सारखंच आहे आणि बसण्याची व्यवस्था सुद्धा सारखीच आहे. त्यामुळं राजा म्हणतोय ऋषीचं ऐश्वर्य धन्य आहे.
सकळ बैसले भोजन पंक्ती मागणे नाही मागुती वाढणे न लगे पुढती अवघ्या तृप्ते एकचे
वा वा. सर्वांना जेवणासाठी एकच ताट आहे, मागण्याची गरज नाही आहे आणि वाढायला माणसं ठेवण्याची गरज नाही, कारण जो जे वांछील
तो ते लाभो
प्राणी जात. कल्पतरू आहे चेतना चिंतामणीचे गाव, बोलती जे अर्णव पियुषांचे.
अर्णव पियुषांचे.
अशी स्थिती त्या ठिकाणची आहे.
दिव्यालंकार भूषणे दिव्यांबर परिधाने सर्व गौरविले सन्माने अवघेही मने विस्मिता.
सर्वांना आश्चर्य वाटतंय. फक्त जेवायला आणि बसायलाच नाही महाराज, लिहायला कपडे सुद्धा सर्वांना सारखेच आहेत. अतिशय तेजस्वी असणारी दिव्य वस्त्र धारण करून राजा आश्चर्यचकित होतोय असं सांगताय.
राजा मने प्रधाना प्रती आम्ही राजे चक्रवर्ती आमायसी नाही संपत्ती ते ऋषी प्रते कैसे ने.
वा, माणसं इथं फसतात. आम्ही आणि आमच्यापेक्षा असं वाटतं बरं, आम्ही एवढे भारी चक्रवर्ती राजा, आम्ही एक हजार हात मला आहेत आणि तरी माझ्या घरी असलं औदार्य ऐश्वर्य नाहीये. आणि हे एका झोपडीत राहणाऱ्या ऋषीच्या घरी कस काय? महाराज, श्रीमंत लोकांना गरीबाच्या लेकरानं महागाचा चप्पल बघितला पायात तरी त्याचं पोट दुखत आहे.
बरं.
काय रोग आहे माहित नाही, पण तो रोग आहे.
हा हा
गरीबाच्या लेकराच्या खांद्यावर चांगला रुमाल जरी बघितला तरी हा कुठून आला म्हणून त्याचं दोन दिवस पोट दुखतंय.
हा.
हा तर राजा आहे. झोपडीत राहणाऱ्या ऋषीकडे एवढं मोठं ऐश्वर्य कुठून आलं याचा विचार तो करतोय.
पुरोहित सांगे ऋषीची थोरे कामधेनू आहे त्यांचे घरी तिचे नि प्रभावे करे दिव्य उपचारे वर्षत.
होय, त्या ठिकाणी राजाला सांगण्यात आलं, ऋषीच्या घरामध्ये कामधेनू आहे आणि त्या कामधेनूला मागेल ते मिळतं. मग विचार कोणता करायला पाहिजे? ती कामधेनू कशी प्राप्त केली, तपाच्या बळानं प्राप्त केली, याचा विचार राजा करतोय का? का नाही करत? संताची संगत नाही. लक्षात घ्या, झोपडीत राहणाऱ्याच्या घरी कामधेनू आहे, ती कामधेनूच मागण्याचा लोभ उत्पन्न होतोय. पण ऋषीनं ते सामर्थ्य मिळवण्यासाठी भजन केलं. काय केलं? भजन केलं. भजनाच्या ताकदीनं कामधेनू मिळाली. हा विचार राजाच्या अंतःकरणात उगम पावत नाही. त्याचं कारण अभाव सत्संगाचा आहे.
ऋषी पासी आहे कामधेनु ऐसे ऐकता सहस्रार्जुन ते आम्ही घ्यावे मागून, ऐसा अभिमान दृढ धरिला.
होय, ऋषीच्या घरी कामधेनू आहे तर ती आपण मागून घेऊ. मागून घेऊ म्हणजे काही हात जोडून मागू असं आहे का?
नाही.
अभिमान आहे, मला द्यावीच लागेल, कारण मी कुणीतरी श्रेष्ठ आहे या भावनेनं राजाची माती होणार आहे.
राजा म्हणे जमदग्निसे थोर सुखी केले आमाशी काही एक मागेन, तुझ पासी ते आवश्यकतेसे मज द्यावे.
होय, ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खायचा का? पुढच्या वर्षी त्याला काही आलं पाहिजे की नाही? परंतु जिथं प्रवृत्ती आहे वाईट, त्या ठिकाणी विचारांना थारा नाही आहे. राजानं हात जोडले, ऋषीवर्या तुम्ही आमचा केलेला सत्कार आम्हाला आनंद मिळाला, परंतु काही मागतो आम्हाला द्या.
ऋषी म्हणे तुम्ही राजा अत्यंतिक येरू म्हणे मी तुझा याचक, तुझ मागेला काही एक ते आवश्यक मज द्यावे.
ऋषी म्हणू लागले, तुम्ही राजे आहात, तुम्ही आम्हाला मागणार. त्यानं सांगितलं, मी राजा नाही, मी भिकारी आहे, मला काहीतरी द्या.
आश्रमी आहे कामधेनू ते मज द्यावी कृपा करुण वचन ऐकोनी जमदग्न्य अति उद्विग्न स्वयं झाला. आ
राजानं हात जोडून विनंती केली, तुमच्या आश्रमात असणारी कामधेनू द्या म्हटल्यानंतर ऋषी उद्विग्न झाले.
कामधेनू स्वर्गभूषण मृत्यू लोकी नाही जाण, गायानी इंद्रापासून परवस्तू दान केवी द्यावे.
कामधेनू हा विषय स्वर्गातला आहे, तो मृत्यू लोकात असतच नाही आणि इंद्रापासून मागून आणलेली आहे. दुसऱ्याची वस्तू तिसऱ्याला देता येत नाही.
राया तुझे पूजेचे अंती धेनू न्यावी इंद्रा प्रती ऐशे करोणी आणि गुती आश्रमा प्रती आणले.
राजा तुमच्या स्वागतासाठी आणली, तुम्ही गेल्याबरोबर ती आम्ही स्वर्गाला नेऊन देऊ.
राजा विचारे मानसे बलात्कारे नेऊ धेनुशी इंद्र येईल धावण्याशी शिक्षा मी त्यास लाविना.
ही अवघड आहे महाराज.
प्रल्हाद महाराज या लवकर.
जिथं अहंकार आहे तिथं हा विषय होतो. मी बलवान आहे, बलात्कारानं घेऊन जाईल, इंद्र आडवा आला तर शिक्षा त्याला करेल.
वया कामधेनो राये धाडीला प्रधान, आडवा राहिला जमदग्न दे दिव्यमान तेजस.
राजानं गाय सोडण्यासाठी प्रधान पाठवला, ऋषी आडवे आले, भयंकर तेजस्वी ऋषी आहेत.
जमदग्नीच्या जमदग्नीच्या तेजा पुढे प्रधान पळे मागिले कडे येऊदे पळाले निधडे सैन्य बापुडे ते किते.
राग नसलेले ऋषी तेजस्वी आहेत, फक्त आडवे आहेत तर समोर येण्याची हिंमत होत नाही.
ऐसे जे कोणी आला राजा धाविनला पण पुढे उभा जमदग्न तो अनुप्रमाण ढळेना.
अशी परिस्थिती बघितली, राजा स्वतः धावला, ऋषी माग सरकत नाही.
ऐसे देखोन या त्यासी राजा मोकली शस्त्राशी ती लागून शक्ती ऋषीशी मग हातवशी निर्वाण खडग.
एकदा वाईट विचाराचं बी आत वाढलं की पुन्हा माणूस एवढा रस्ता सोडून वाटेला जातो. ज्यानं खाऊन पिऊन जीव घातलं त्याच्याच अंगावर शस्त्र टाकावं, राजा निर्लज्ज झाला.
जेथे विषयाचा ती स्वार्थ तेथे नाठवे कर्तव्यार्थ, राजहस्ते ऋषीघात ऐसा अनर्थ ओढवला.
वा, ज्या ठिकाणी विषयांचा स्वार्थ आहे तिथं कर्तव्यार्थ आठवत नाही.
होय
राजाचं कर्तव्य आहे गाय आणि ब्राह्मणाचं पालन करणं, राजाचं कर्तव्य आहे प्रजेचं पालन करणं.
होय
होय, हल्लीचे राजकारणी खंडणीसाठी माणसं मारतायत, आणि त्यावेळेसची सुद्धा गा कामधेनू मागण्यासाठी ऋषीच्या अंगावरती राजा जाऊ लागला.
राजा अत्यंत क्रोधयुक्त निर्वाण शस्त्रे टाकीत तेने ऋषीचा केला घात पडिला अचेत जमदग्ने.
स्वर्ग आणून राजाला जेवू घातलं, राजानं हातात दगड घेऊन ऋषीचा जीव घेतला.
जमदग्नीने सोडिला कोप या लागी त्यासीन देव वेशाप तेने रायाचा प्रताप शस्त्र साटोप चालिला.
राग सोडला होता, शाप देणं होत नव्हतं म्हणून शस्त्र चाललं.
जमदग्नीचा गेला प्राण पळाले आश्रमीचे ब्राह्मण राजा बोलिला आपण आत कामधेनो अनारे.
ऋषी मेले, ब्राह्मण पळाले, राजा म्हणतोय कामधेनू सोडान घेऊन चला.
धेनू सोडू आले सेवक रेणुका चोबले अत्यंतिक चक्र करोणिया ताडक युद्धा सन्मुख ते आले.
माता रेणुकेनं हातात ताट घेतली, सन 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 ताट सोडतीये.
पुंडलिका वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरे
तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
की जय.
या.
लागलीच प्रवचनाला सुरुवात होईल. हबप प्रल्हाद महाराज यांचं आगमन झालेलं आहे. श्रोतगणांना विनंती आहे आपण आतीमध्ये येऊन बसायचंय. त्यानंतर भजनी मंडळीने सुद्धा लागलीच तयार राहायचंय. निवृत्तीनाथ महाराज इसादकर यांचं पुन्हा गुलालाचं कीर्तन होईल, तेव्हा या सगळ्या कार्यक्रमाचा आपण आस्वाद घ्यायचा आहे.